नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाड. हिमायतनगर तालुक्यातील खैरगाव राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट येथे क्रेशरच्या कर्कश आवाजामुळे होत असलेला शेतकऱ्यांना त्रास आणि त्यानंतर त्या खडीपासून, त्या दगडापासून ये जावक वाहक आणि त्यामुळे तेथील धुवा, डस्ट हे शेती पिकावर जात असल्यामुळं तेथील पिकाची वाढ ही कमी होत आहे आणि शेतकऱ्यांनाही आरोग्य धोक्यात येत आहे. अशा प्रकारे समस्या शेतकऱ्यांनी मांडली. अं, काका, नाव काय तुमचं?
बाबू.
बाबू नाव आहे. आता हे इथं हे क्रेशर आहे समजा, या क्रेशरवरून तुमची हे बाई शेती होय का बाजूची?
हा हा. येच येच जमीन आहे.
कोणती होय?
ये बाई, ये बाई, ये. ये बाई, तूर कापायला मी आता.
हा, दाखवा जरा. हा, ते शेती आहे तुमची.
हो.
मग आता या शेतामध्ये का कोणतं कोणतं पीक घेता तुम्ही?
कापूस घेता ना, तर सोयाबीन घेता सर.
आ, कापूस, सोयाबीन आणि काय दुसरं?
सोयाबीन, तूर बीर येते जरा काय नाही.
तूर वगैरे घेता.
हो
आता हे पहा, हा एवढा मोठा धुवा जे चालू आहे समजा, डस्ट चालू आहे, या डस्टमुळे तुमच्या शेतावर काय काय प्रभाव होत आहे, समस्या काय येत आहे?
हो हो. लाग लागणार साहेब.
लागण लागत नाही,
हे हे, ते म्हणजे फळ धरणार नाही एवढं.
फळ धरत नाही.
हा हा.
आणि तुमच्या नाका तोंडामध्ये काही चाललं का ते धुवा?
हा, आता आता तोंडामध्ये साहेब काम करता तोंडामध्ये चालेल ना, तोंडा नाकामध्ये चाललं ना.
तोंडामध्ये वगैरे तोंडामध्ये वगैरे चालू आहे समजा, याच्यामुळे तुम्हाला त्रास चालू आहे ना?
हा.
या कृषीमुळे चालू आहे की नाही?
हम्म. हो.
अं, हे नुकसान झाले सरासरी या प्रत्येक वर्षी तुमची नुकसान व्हायली का?
प्रत्येक वर्षी आता हेच आहे ना साहेब, आता हेच बस.
नुकसानच व्हायली.
हो, आता बसल्यावर आता काय आहे, आता हे बसून आहे तर काम तर त्यात चालू राहणारच आहे.
हा, बरं बरं. हे सर्व काय नुकसान व्हायली. आणि जे पाळीव प्राणी आता समजा ते बी तुमच्या शेतामध्ये आले आहे की नाही?
हा हा.
म्हणजे जे हरण म्हणा किंवा बाकीचे बी प्राणी तुमच्या शेतामध्ये नुकसान करायला आहे की नाही?
हम्म.
म्हणजे हे स- इकून बी नुकसान आहे आणि तुमच्या तिकून बी नुकसान आहे, असं चालू आहे का?
हो हो. ते पहा तिकून सगळं डुकर हा हा हे खाली.
बरं, ते डुकराची बी असू द्या. आणि ही याच्या या डस्टमुळे अं, किती वाजेपासून चालू आहे असं डस्ट तुम्हाला?
आता हे आता समज हे रोजच चालू आहे ना साहेब.
हे रोजच चालू आहे.
हो.
आता तुम्ही कोणाला बोलले होते का बा हे डस्ट यायले?
काय बोलणार त्याला, त्यालाच म्हणलो होतो मी ते श- त्या मालकालाच म्हणलो होतो, सावकार सगळं हे आलं म्हणलो, सगळं डुब्बा आलं कोणामध्ये त्याच्यामध्ये चाललं म्हणलं.
हा, काय म्हणाले मग त्यांना? हा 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 बरं,
काय सांगा.
म्हणजे गरीबाचा रखवाली कोणीच नाही, त्यांना काहीच करणार गेलं आहे की नाही?
हा, काय नाही
काहीच नाही समजा. तुमच्यावर किती अन्याय झाला तरी ते त्यांना काय घेणं की नाही, त्याचा त्याला माल काढण्यामध्ये आहे, आहे की नाही?
त्याला ते- हो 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 हो.
लोकांचं काय बी होऊ द्या. हा
आणि मोठे लोक कोणी आले तर त्याला पैसे भरून टाकतात ना, काय त्यांच्या
हा, बरं बरं बरं. आणि गरिबाचा कोणीच नाही रखवालदा?
कोणी नाही साहेब, काय करा.
गरिबाचा हे पाहिजे धुवा आहे पाहिजे धुवा आहे ना?
हा हा हो. आता हे असं हे बघ, कपडे असे लेवा लेवायला अं, लेवून आणायला लागत गेलं आम्हाला.
बरं बरं. हो. बरं बरं बरं
काय करा ते झुरट्याना चांगले जरा कपडे लेवून आलं तर खराबच होऊन जाते सगळं.
बरं बरं बरं. आहे बाजूची पलीकडे त्याला बी त्रासच असेल समजा, आहे की नाही?
हो, पण त्याला सांग ना म्हणजे मोठे लोक आहेत पाटील हात.
बरं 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 बरं. असं आहे, कोणी असू द्या, पण हे त्रास व्हायला ना पिकावर होतेच नाही याचा.
हा.
बरं बरं बरं. काय हरकत नाही. हे को अं, गाव कोणतं हे?
खैरगाव तंडा आहे साहेब.
खैरगाव तांडा आहे ना? शेगाव हे बा वडगाव दिसायला ना हो इथं.
हो, ये गाव आपण इकडे आम्ही खैरगाव तंडा.
बरं बरं. वडगाव आणि खैरगाव मधले हे रस्ता आहे. हा, ठीक आहे, काय हरकत नाही.
हम्म.
क्रेशरच्या धुव्यामुळे, डस्टमुळे आणि हवेमध्ये पसरणारे रोग हे त्या शेती पिकावर पडल्यामुळे आणि त्यांची जी वाढ आहे ती वाढ होत नसल्यामुळं त्यांचा जे उत्पन्नाचा दर्जा आहे हे कमी होत आहे आणि शेतकऱ्यांनाही आरोग्यास घातक होत आहे आणि वन्य प्राणी जे आहेत यांनाही या क्रेशरमुळं समस्या येत आहेत. अशा समस्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन क्रेशर मार्क मालक यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.